नमस्कार श्रीकृष्णाय वासुदेवाय नमहा श्रीकृष्ण जन्माची संपूर्ण कथा ऐकूयात श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल आजची जी कथा आहे ती खूप स्पेशल अशी असणार आहे चला तर मग वेळ न घालवता आपण कथेला सुरुवात करूयात द्वापार युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार वाढतच होते तेव्हा पृथ्वी मातेने गायीचे रूप धारण केले आणि ती ब्रह्मा आणि विष्णू या दोघांकडे जाते आणि ब्रह्मा विष्णूला पृथ्वीवर राक्षसांकडून होत असलेल्या अन्याय अत्याचारविषयी सांगू लागते तेव्हा ब्रह्मा हे विष्णूंना सांगतात हे प्रभू पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आता आली आहे तेव्हा विष्णू म्हणतात ठीक आहे ब्रह्मदेव पृथ्वीचा पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसांपासून तिचे रक्षण करण्यासाठी मी मानव रूपात जन्म घेईन भोजवंशी राजा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते त्यांच्या मुलाचे नाव कंस असे होते कंस हा जनतेवर लोकांवर खूप अन्याय अत्याचार करायचा त्याच्या ह्याच क्रूर स्वभावामुळे त्याने त्याचे वडील उग्रसेन उग्रसेन यांना सुद्धा बंदी बनवून कारागृहात दाबून ठेवतो कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसला एका एके दिवशी तुझ्या पापांचा धडा नक्की भरेल तू माझा मुलगा आहे याची मला अत्यंत लाज वाटते असे म्हणतात आणि सैनिक त्यांना बंदी बनवून कारागृहात घेऊन जातात आणि मग कंस मथुरेस राज्य करू लागतो तेव्हाच कंसची लहान बहीण देवकी हिच्या विवाहाची तयारी चालू असते देवकी ही मथुरेचा राजा उग्रसेन यांचे बंधू देवक यांची छोटी कन्या होती तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो लाडकी बहीण देवकी उद्या तुझे लग्न होणार आहे आणि तू कायमची इथून निघून जाशील तुझ्या विना हा राजमहल खूप खाली वाटेल तेव्हा देवकी देखील म्हणते की बंधू मला सुद्धा खूप तुझी आठवण येईल मग दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वासुदेव नावाच्या यदुवंशी सरदारासोबत होता होतो मग देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडल्यानंतर कंस वासुदेव याला म्हणतो की माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे म्हणून देवकीला मी माझ्या रथावरून स्वतः सोडायला नेणार तेव्हा वासुदेव देखील म्हणतात की हो ही माझ्यासाठी खूप सौभाग्याची बाब आहे महाराज कंस तुम्ही पण मग विवाह संपन्न झाल्यानंतर देवकी आणि वासुदेव यांना आपल्या रथावर बसवून सोडायला निघतो देवकीच्या वडिलांनी तिला सोबत भरपूर धन धान्य दागिने दिलेले असतात कंस देवकी आणि वासुदेव यांच्यासोबत गप्पा मारत रथावरून जात असतो तेवढ्यात एक आकाशवाणी होते आणि ती कंसच्या कानावर पडते हे कंस ज्या देवकीला तू एवढ्या प्रेम आणि आदराने तिच्या सासरी सोडण्यासाठी घेऊन जात आहे तीच तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला आठवा वध आहे ही अशी आकाशवाणी ऐकून कंस खूप विचलित होऊन जातो मग तो ठरवतो की मी वासुदेवाचीच हत्या करून टाकतो जेणेकरून त्याला देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या पुत्रापासून मृत्यूने मृत्यूचे मुर्त्यु कुठलेही भयच राहणार नाही कंस वासुदेव याला मारायला लागतो पण देवकी त्याच्या विनवण्या करते आणि सांगते कंस माझ्या नवऱ्याला मारू नको मी तुला वचन देते माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी स्वत तुझ्या स्वाधीन करून टाकेन पण माझ्या पतीस मारू नकोस मग देवकीची गयाबया बघून आणि दिलेले आश्वासन बघून कंस वासुदेव याला मारत नाही पण देवकी आणि वासुदेव या दोघांना मथुरेच्या महालात एका कोठडीत बंदी करून ठेवतो यावर वासुदेव म्हणतो कंस देवकी तुझी बहीण आहे तिच्यासोबत असे वागू नको तुला हवे तर मला बंदी बनव पण कंस दोघांची काहीही न ऐकता दोघांना येथील कारागृहात बंदी करून ठेवतो देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी असतात व्यथित झालेली देवकी वासुदेवाला म्हणते स्वामी माझ्यामुळे आज तुम्हाला ह्या कारागृहात बंदी बनून राहावे लागत आहे मीच तुमच्या जीवनातील आलेल्या सर्व दुःख आणि संकटाचे कारण आहे यावर वासुदेव म्हणतात असे अजिबात म्हणून नकोस म तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हे माझे भाग्य आहे तू मला पत्नी म्हणून लाभली याकरिता मी मनापासून अत्यंत प्रसन्न आहे एक दिवस असा नक्की येईल जेव्हा आपली इथून सुटका होईल आणि कंसच्या पापाचा घडा भरेल यावर देवकी म्हणते कंस माझ्या गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांचा वध करेल अशा परिस्थितीत आपण करायचं कंस हा सतत वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायचा त्यांना धमकावायचा देवकी ज्या पुत्राला जन्म द्यायची त्याला देवकीकडून हिसकावून घ्यायचा आणि तिच्या डोळ्या देखील डोळ्या देखत तिच्या बाळाला मारून टाकत होता दुराचारी कंसने एक एक करत देवकीच्या एकूण सात पुत्रांना तिच्या डोळ्या देखीत मारून टाकले वासुदेव आणि देवकी देवाला प्रार्थना करीत होते की कंसांच्या अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला मार्ग दाखव आमचे यांच्यापासून रक्षण कर मग काही कालांतराने देवकीच्या आठव्या पुत्रांच्या जन्माची वेळ येते म्हणून कंस कारागृहात देवकी आणि वासुदेव यांच्यावर पहारे करींना सांगून कडक लक्ष ठेवू लागतो देवकी आणि वासुदेव हे कंसच्या कारागृहात कैद आहेत ही बातमी नंद गावातील यांचे मित्र नंदराजा यांच्या देखील कानी पडते मग देवकीच्या आठव्या पुत्राचा जन्माची वेळ जवळ आलेली असते आणि दुसरीकडे नंदराजाची पत्नी यशोदा ही देखील गर्भवती असते राजानंद देवकीच्या आठव्या पुत्राला कंस्टात तावडीतून कसे वाचवायचे हाच विचार करीत असतात योगायोग असा होतो की जेव्हा देवकी तिच्या आठव्या पुत्राला जन्म देते तेव्हाच यशोदा देखील एका मुलीला जन्म देते हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णने रचलेली माया असते मग भाद्रपदाच्या पदच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म होत असतो श्रीकृष्णाने जन्म घेताच देवकी आणि वासुदेव कैद असलेल्या कारागृहात एक दिव्य प्रकाश निर्माण होत असतो आणि वासुदेव यांच्यासमोर साक्षात भगवान विष्णू अवतरतात आणि वासुदेवला सांगतात हे वासुदेव मी एका बालकाचा जन्म घेऊन देवकीच्या गर्भातून जन्म घेतला आहे दुष्ट आणि पापी कंसचा संहार करण्यासाठी मी हा जन्म घेत आहे म्हणून कुठलाही विलंब न करता तू मला नंदबाबाकडे नंदकडे गोकुळात पोहोचव आणि नंदकडे जन्मलेली कन्या सोबत आणून कंस् स्वाधीन करून दे असे म्हणताच विष्णू अंध अंतर्धान पावतात मग अचानक वासुदेवांच्या हातातील बड्या आपोआप तुटतात सुटतात कारागृहातील दरवाजे त्यांच्यासाठी उघडी होतात आणि सर्व पहारेकरी गाढ निद्रेत जाऊन लागतात आणि देवकी वेशभूषा अवस्थेत पडलेली असते मग वासुदेव त्या जन्मलेल्या बाळाला एका टोपलीत ठेवतात आणि डोक्यावर टोपली ठेवून भर पावसात वादळ चालू असताना निघतात यमुनेला श्रीकृष्णाच्या चरणांना स्पर्श करायचे असते म्हणून यमुनेचे पाणी वर येऊ लागते म्हणून वासुदेव बाळाला कसे घेऊन जायचे याबाबत खूप चिंतित असतात पण श्रीकृष्णांच्या चरणांचा स्पर्श झाल्यानंतर यमुना आपले पाणी खाली आणते कृष्णाची ही सर्व अगाध लीला वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघत असतात मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंदकडे गोकुळ येथे पोहोचतात आणि गोकुळात जाऊन वा... वासुदेव यशोदा मातेच्या शेजारी आपल्या पुत्राला ठेवतात श्रीकृष्णाला ठेवतात आणि जी मुलगी जन्मलेली असती तिला घेऊन ते कारागृहात परत येतात तर वासा वासुदेवाने कारागृहात प्रवेश करताच कारागृहातील दरवाजे आपोआप बंद होऊन जातात वासुदेवाचे हातात पुन्हा बेड्या येऊन लागतात सर्व पहारेकरींना देखील जाग येऊ लागते मग बाळाच्या रडण्याचा आवाज येताच पहारेकरी कौंसला जाऊन सांगतात वासुदेव देवकीला सांगतो की देवकीच्या गर्भातून जे आठवे बाळ जन्माला आले आहे ते मुलगा नसून एक मुलगी आहे हे ऐकून पहारेकरी कंसला सांगतात की देवकीने पुत्र नव्हे तर पुत्रीला जन्म दिला आहे तेव्हा कंसला वाटते की त्याच्या भीतीने देवदेखील घाबरले आणि त्यांनी जन्म घेतला नाही विधीचे विधान बदलले आहे पण मी कुठलाही धोका पत्कारणार नाही देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्येचा देखील वध करून टाकेन मग कंस देवकीकडे त्या मुलीला हिसकावण्यासाठी जातो तेव्हा देवकी कंसला म्हणते कंस तुला माझ्या आठल्या आठव्या पुत्रापासून धोका आहे ही तर मुलगी आहे मग हिला का मारतो आहेस हिला मारू नकोस मारू नको टाकू तेव्हा पण कंस देवकीचे काहीही न ऐकता त्या मुलीला देवकीकडून हिसकावतो आणि जमिनीवर फेकू लागतो पण तेवढ्यात ती कन्या कंसच्या हातातून सुटून हवेत जाते आणि अचानक देवीचे रूप धारण करते देवी त्याला म्हणते कंस मला मारून तुला काय लाभ होणार आहे तुला मारणारा तर ह्या पृथ्वीवर जन्म घेऊन आलेला आहे आणि तो गोकुळात राजा नंद आणि यशोदेकडे पोहोचला आहे एवढे बोलून देवी अंतर्धात अर्थ अंतर्ज्ञान पावते हे ऐकून कंससुद्धा चिडतो मग कृष्णाला मारण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळात पाठवतो पण कृष्ण सर्व राक्षसांचा अंत करून टाकतो आणि मग मोठा झाल्यानंतर मथुरेत येऊन कंसचा वध करून तो राजा उग्रसेन वासुदेव देवकी मथुरेतील जनता यांची कंसच्या तावडीतून कायमची सुटका करतो तर अशी होती श्रीकृष्णांची कहाणी श्रीकृष्ण जन्माबद्दलची कहाणी कथा पौराणिक कथा मराठीमध्ये तुम्हाला सांगितली आहे कशी वाटली नक्कीच सांगा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण किंवा ओम श्री आय वासुदेवा वासुदेवाय नमहा लिहायला मात्र विसरू नका भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह हो, नमस्कार श्री स्वामी समर्थ बाय